साहित्य बॅरेजेसमुळे आपल्या शेतकऱ्याच्या आर्थिक जीवनामध्ये कशा पद्धतीची क्रांती निर्माण होईल?
प्रथमतः रेणापूर तालुक्यामध्ये जवळगा हे गाव आहे. या गावामध्ये जे विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना 12 महिने पाणी पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून जे बॅरेजेसची निर्मिती केली, त्यातच एक जवळगा गावाला बॅरेजेस मंजूर करून सन्माननीय अमित भैया देशमुख व धीरज भैयाजी देशमुख यांनी जवळगा गावाला बॅरेजेस मंजूर केलं. त्यातूनच जे बॅरेजेस आता झाले त्याचं पाणी अडवून जे 12 महिने शेतकऱ्यांना आर्थिक बळ मिळण्यासाठी, शेतकऱ्यांच्या उलाढालीसाठी जे पाण्याचा दुष्काळ निर्माण होत होता, त्यातून जी शेतकऱ्यांना अडचण उद्भवत होती ते दूर करण्यासाठी जे आत्ता जे ग्रामीणचे आमदार आहेत धीरज भैयाजी देशमुख यांनी त्याची पाठपुरावा करून, सातत्याने पाठपुरावा करून जवळगा गावाला बॅरेजेस मंजूर करून दिलं. त्याबद्दल आम्ही प्रथमतः सर्व गावकऱ्याच्या मार्फत व तालुक्याच्या मार्फत धीरजभैया देशमुख यांचं हार्दिक अभिनंदन करतो व बॅरेजेस केल्यामुळं शेतकऱ्यांना अधिकचं पाणी मिळणार आहे. उन्हाळ्यामध्ये जो दुष्काळ पडतो तो पडणार नाही आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक उलाढालीला बळ मिळणार आहे, एवढं सांगू इच्छितो मी. आणि जे शेतकऱ्यांना पाण्यापासून अनेक व्यवसाय निर्माण होऊ शकतात. या गावचं पाणी 3 ते 4 गावाला मिळतं. इथं शेलू आहे, हरवाडी आहे, जवळगा आहे, तांडा आहे, तर या खरवळा गावाला देखील पाणी या बॅरेजेसमुळे मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना 12 महिने पीक घ्यायला मिळणार आहे. याच्यामुळं शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती उंचावणार आहे आणि कृषी उत्पन्नाचं जे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगलं ऊस लागवड असेल, 12 महिने फळं घेण्यासाठी, पीक घेण्यासाठी हे काम देशमुख परिवारानं जे माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी राबवलेली संकल्पना तत्कालीन आमदार धीरजभैया देशमुख यांनी राबवली आहे. याचं आम्हाला सार्थक अभिमान आहे व त्याच्यामुळं शेतकऱ्यांची आर्थिक उलाढाल वाढणार आहे याचे आम्हाला गर्व आहे.
साहेब, हा कोणता प्रकल्प आहे, किती पाणी क्षमता बॅरेजची आहे आणि आपण आज काय करतात?
हा प्रकल्प मूळ जो आहे तो रेणापूर मध्यम प्रकल्प अंतर्गत आहे. हे कसं होतं, रेणापूर मध्यम प्रकल्प अंतर्गत घनसरगाव, रेणापूर, त्याच्यानंतर जवळगा आणि खरोळा असे हे कोल्हापुरी बंधारे होते. त्याचं कन्व्हर्जन केलं. ते पहिल्या आपल्या याआधी 3 बॅरेजचं झालेलं आहे आपलं घनसरगाव, त्याच्यानंतर रेणापूर आणि खरोळा. हा जवळगा एक राहिला होता. हा जवळगा मंजूर करून हा KTV to conversion आहे, म्हणजे कोप बंधारा नूतनीकरण.
तर ह्याची एकूण क्षमता जी आहे तो एकूण 0.28 दलघमी म्हणजे दशलक्ष घनमीटर एकूणच कॅपॅसिटी आहे. ह्यामुळं आपल्याला 343 हेक्टर सिंचनाखाली येणार आहे एकूण.
पाणी साठवण क्षमता किती आणि किती पाणी विसर्जन करणार तुम्ही?
0.28 दलघमी ह्याचं स्टोरेज आहे. ह्याचा विसर्ग जास्तीत जास्त बघायला गेलं तर 1916 मीटर क्यूब पर सेकंद म्हणजे घनमीटर पर सेकंद एवढा जातो. आणि आपल्या ह्याच्यानुसार जसं जसं आपल्याला वाटेल पाण्याची लेवल जशी वाढली कमी झाली त्याच्यानुसार ते आपण ऑपरेट करत राहतो.
आज काय धरण भरलेलं आहे पूर्ण प्रकल्प?
प्रकल्प भरलेला आहे, त्यानिमित्ताने आमदार साहेबाचं नियोजनानुसार जलपूजनाचा त्यांचा कार्यक्रम नियोजित आहे.
नाव सांग.